हॅलो हाय फ्रेंड्स, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत सुकं चिकन आणि कोंबडी वड्याची रेसिपी. अगदी झटपट होणारे कोंबडी वडे मी कसे तयार केले, चला तर पाहूया. वड्यांसाठी सर्वात आधी एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी 2 चमचे धने, 1 चमचा बडीसोप, अर्धा चमचा जिरे आणि 10 ते 12 काळी मिरी मंद गॅसवर भाजून घेतली. मसाल्यांचा रंग बदलायचा नाही आहे आपल्याला, फक्त त्याचा वास येईस्तोवर फक्त भाजून घ्यायचे. भाजून झाल्यावर त्याची बारीक पावडर करायची आहे आपल्याला. इथे अर्धा कप उडीद डाळ, पाव कप चणा डाळ आणि 1 चमचा मेथी दाणा मी 2 तास आधी भिजत ठेवला होता, त्याचीही बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आपण इथे झटपट होणारे कोंबडीचे वडे पाहणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारची पिठे त्याच्यात ॲड करावी लागतात. भाजणीमध्ये आपण सगळे भाजणी करून घेत असतो, म्हणून आता इथे भाजणी नाही आहे, त्यामुळे आता प्रत्येक प्रकारची थोडी थोडी पिठे आपल्याला याच्यात मिक्स करायची आहेत. त्यासाठी मी 3 कप तांदळाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलं आहे. त्यानंतर चाळून झाल्यावर 2 चमचे मी त्याच्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे. रव्यामुळे जरा वडा खुसखुशीत लागतो. आता यामध्ये आपण जी पावडर तयार केली होती ती 2 चमचे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक मध्यम आकाराचा कांदा किसून टाकलेला आहे. आता आपण जे भिजवलेल्या डाळीचं मिक्स वाटण केलं होतं ते टाकून आपण त्यामध्येच पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटली तर त्यामध्ये कोमट पाणी घालून आपण व्यवस्थित पीठ मऊसूत आणि घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. आता हे 2 तासासाठी पीठ मी झाकून मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. आपण याचे 2 तासानंतर वडे करणार आहोत. इथे चिकन मॅरिनेशन करूया. अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे हिरवं वाटण आणि पाव कप दही टाकून व्यवस्थित मिक्स करून हे अर्धा तासासाठी मिश्रण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथे आपण चिकनसाठी लागणारा मसाला किंवा वाटण बनवून घेत आहोत. इथे इथे मी पाव कप खोबरं लालसर भाजून घेतलं आहे. आता कांदा भाजून घेणार आहोत. कांद्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता टाकून कांदा व्यवस्थित लाल रंगापर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी 1 चमचा तेल ॲड केलेला आहे मी. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यावर आता आपण याचे कांदा खोबऱ्याचं बारीकसर वाटण करून घेणार आहोत. सर्वात आधी खोबरं बारीक वाटून मग त्यामध्ये कांदा टाकून वाटण व्यवस्थित बारीक वाटून घेतलं. इथे आपलं चिकनसाठी लागणारं वाटण तयार आहे. फोडणीसाठी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. तेल गरम झाले की त्यामध्ये खडे मसाले टाकून 7-8 लसणीच्या पाकळ्या लालसर रंग येईस्तोवर भाजून घेतला. लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित गुलाबीसर झाला की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून झाले की आपण त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हिरवं वाटण टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण सर्व मसाले टाकणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तेलावर करपू नयेत यासाठी मी 2 चमचे त्यात पाणी घातले आहे, त्यामुळे मसाले करपणार नाहीत. मसाल्याला तेल सुटले की आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालणार आहोत. चिकन नीट व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता यामध्ये तयार केलेले वाटण 2 चमचे घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मध्यम गॅसवर 5 मिनिटे चिकन व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये 1 कप गरम पाणी घालून चिकन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून 10 मिनिटे मंद गॅसवर झाकण लावून चिकन शिजण्यास ठेवले. इथे आता वड्यांचं पीठ छान मुरलं आहे. त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण आता वडे करायला घेणार आहोत. इथे मी हाताने वडे कसे थापायचे तेही दाखवलेले आहे. वडा जास्त पातळ किंवा जास्त जाड थापू नये.
वडा तेलात सोडताना वड्याची खालची बाजू तेलात सोडावी, त्यामुळे वडा टम्म फुगून वर येईल. वड्यांना पुन्हा पुन्हा उलटा पुलटा करू नये, त्यामुळे वडा तेलकट होऊ शकतो. वडा तेलात सोडताच पुरीसारखा वडा टम्म फुगून वर आलेला आहे. असेच मी इथे सर्व वडे तळून घेणार आहे आणि सर्व वडे हे टम्म फुगून वर आलेले आहेत. वडे होईस्तोवर आपल्या इथे चिकनही तयार आहे. कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला ही माझी सुका चिकन आणि कोंबडी वड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि घरी एकदा नक्कीच करून बघा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.